हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वे? आज आम्ही चाललो आहे गावी. तर माझ्यासोबत कोण कोण आहे बघूया. तर आहे दादा, ताई आणि अजून एक आहे जे आम्हाला ॲड होणार आहे.
तर आता आपण रिक्षा पकडले पनवेल स्टेशनला जायला आणि आपण तिथून तुतारी एक्सप्रेस पकडून सीधा डायरेक्ट जाणार आहोत आपण रत्नागिरी स्टेशन.
डॉमिनोज वगैरे आहे इकडे.
आता आपला एक पंटर नवीन जॉईन होणार आहे आपल्याला आपल्या टीम मध्ये. कुठे गेलं त्याला शोधायला लागेल.
लगेच दिसणार नाही. कारण की त्याला जरा असं निरखून बघायला लागतं.
लगेच दिसणार नाही.
डॉगेश भाऊ आहे.
योगेश भाई, बताओ.
हा, ये बॅग दे, बॅग दे, बॅग दे.
नवीन पंटर जॉईन झालाय, मांडीवर बसलेला आहे.
आता मज्जा आहे.
कुठे?
आलेलो आहोत आता मस्तपैकी पनवेल स्टेशनला. पनवेल स्टेशनवरून आपण तुतारी पकडून जाणार आहोत मस्त फिरायला.
ए, एकदा बघा पाठी सर्वांनी. आता चला पुढे, चला चला. हां.
ची वाट बघत होतो, पण ट्रेन काही येतच नव्हती. पण वेळ कसा घालवावा म्हणून ठरवलेलं की रील बनवूया. इथे यशदादा फोनचा टॉर्च ऑन करून उभा होता आणि प्रसाद दादा व्हिडिओ शूट करत होता. हे झालं इथं थांबत नाही. आता बारी आमच्या मुलांची. तर त्यांनीही ठरवलेली की आम्ही रील काढणार आहोत, पण अधीमधी कोण ना कोणतरी येतच होतं, त्यांना काय काढायला भेटत नव्हतं. आणि नंतरला कुठे योग आला आणि मग त्यांनी ही रील काढायची ठरवली. बघा बघ आता कसे जातील आणि बसतील त्या बाकवर. इथे आमची ताई आमच्या बॅगांची काळजी घेते एकटीच. आम्ही सर्व बॅगा तिथे ठेवून इकडे व्हिडिओ शूट करत होतो. खूप सारे टेक घेऊन शेवटी व्हिडिओ ही नीट आणि चांगली झालीच. ही बघा.
झाली झाली.
फायनली ट्रेन आली जिची आम्ही वाट बघत होतो.
म्हणजे चढलो ट्रेन भेटली, पण सीट फक्त एकच भेटली आणि तिथे मी बसले आणि सर्व उभे होते. ट्रेनमध्ये बसलो तर एक तर फोटो झालाच पाहिजे, त्याचा तिथे प्रयत्न चालू आहे. दिव्या ते फोटो काढते आमच्या सर्वांचा आणि मी वरती बसल्यामुळे मी त्या फ्रेममध्ये नीट येतच नव्हते आणि कशी बशी मी त्या फ्रेममध्ये आले आणि आम्ही खूप सारे फोटोज काढले.
फोन फोटो निघालाय.
ट्रेनमध्ये बसलो आहे पण जागाच नाही, बसणार कसं, असंच कपडे घाण झाले असते. पण आमच्या दिव्याताईने खूप अशी चांगली आयडिया काढून नवीन कपड्यांच्या पिशव्या ज्या आहेत त्या पाडून हे चौघही जण खाली बसले.
ए अरे बसा तुम्ही.
तू बस आधी, एका एकाने ऍडजस्ट
बसा बसा. बसा बसा.
पाय नका देऊ.
तशरीफ टाका तुम्ही.
काय काय होतंय काय तुम्हाला?
श्वेता मॅडमची पिशवी उडती.
कोणच नाही हो, नाही. बसा.
रत्नागिरीची ट्रिप, वाव.
असं. हा, thank you दादा, thank you, एकदम thank you.
हा, yes Yes साहेब, तुम्ही पण तुमचं तशरीफ रखा.
हा बस.
आता एक मार्गी वाढत सुटतो तिकडे.
आता कसं घेणार पत्ते एकमेकांचे बघाल ना तुम्ही.
काय पत्ते खेळायचे आहेत तुम्हाला? चालेल ना तुका.
आता मी कुठे बसू?
ए श्वेता, चहा पाणी आहे पण चहा हलती
पाणी पण नाही.
पडली तर बोलू नका. चहा पाणी तुम्हाला, चहा घ्या पाहुणं, चहा घ्या. जाऊ दे आता, एक हाताने देतो, धरा चहा घ्या. अहो, चहा घ्या हो.
अशा प्रकारे सर्व स्थानापन्न झालेले आहेत. बसायला जागा भेटल्यावर ह्यांच्या गप्पा बघा किती रंगल्या त्या. गाणी गायली, त्यानंतर प्लॅनिंग पण केली की कुठे जायचं, किती वाजता जायचं, कधी जायचं, कोणते कोणते ठिकाणी फिरायचे. आणि पूर्ण डब्यात फक्त आमचाच दंगा होता. आमचा म्हणजे या चौघांचा दंगा होता. मी तर झोपलेच होते.
आज संध्याकाळी भेटू आपल्याला कशाला भिजायचं?
काय
जाऊया ना, जाऊया.
काय काय?
आज संध्याकाळी.
बसून बसून पाय दुखले म्हणून उभे राहिले, पण बघा गप्पा काय थांबत नाहीत. ह्यांचाच आवाज आणि ह्यांचाच गोंधळ चालू होता. आता रत्नागिरी स्टेशन येणार म्हणून सर्वजण उभे राहिले होते. आणि हे आहे
आलं आलं, वा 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 वा.
स्टेशनला घ्यायला संजू दादा आलेला आणि आता आम्ही घरी पोचलो आहे. हे बघा आमचं घर.
स्टार्टर लागत नाही. हा, लागला लागला. हम भाई के साथ बैठा है.
जाऊ काय? हे आमचा हिरो घ्या. मी भाई दुसरं पाहिजे, गाडी चालवतोय गावाला येऊन.
मला तनिषाचा व्हिडिओ कॉल आला, मग मी त्याच्याशी बोलत होते.
फोटो बिटो काढायचं काय?
पुढं पण होतंय. आता बघा तनु, समुद्र बघ.
काय? हा हा हा.
समुद्र बघ. आता त्या टर्निंग वर नाही येणार आहे, टर्निंग पुढे वाटतं.
बघू सुट्टी असेल तर.
काय समुद्र दिसतोय.
हम्म हम्म.
लोक ह्यासाठी तिथे जातात या टर्न मारायला.
कैसन लगा? आधी गोवानी.
तिचा प्रवास घरी जायला निघालो आम्ही. चल. अरे बापरे, अरे.
पाणी जास्त पाहिजे. डायरेक्ट टाकू शकतो इथे.
पांढऱ्या आंब्याच्या तिथे असं त्याचं नाव आहे का?
डायरेक्ट टाकू शकतो.
पांढरा आंबा.
ये मी पकडतो, ये.
या सर, सर या तुम्ही सर करू शकाल.
ए, सरक ते सरक.
दगड असेल फक्त बघ.
सावकाशा.
यश दादाला शिकवत आहेत की कशी उडी मारायची पाण्यात ते.
आणि डोकं खाली डायरेक्ट असं हे कर, पुढे जम्प कर. उडी मार, उडी मार. अरे मार, दाखवू परत, दाखवू परत.
अरे सुरुडी सुरुडी थोडस नाही म्हणजे जरा कुठं वाईट वाईट.
कोणाला कोणाला? मी मरत असेल तर स्वतः वाचून सांग, दुसऱ्याला नाही वाचू शकत. हे मार. हे बघ, हे. उभं राहतो इथं, उभं राहता सगळं असे जोड. ठीक आहे, आणि जोडले
मी काय म्हणते, लय थंडी वाटते
थंडी जास्ती आता.
आणि पुढे बघ, उडी उडी टाकताना पहिले हात घे.
आतमध्ये. पोटात घेऊ नका ना थंडी. थंडी पोटात नका.
त्याला भिजवतो. हा, आता मार.
यांना काय
थांब, पाठी पडशील पडशील. हे बघ, हे बघ, असे हात पाठी घ्यायचे, हात पुढे, हात खाली घ्यायचे आणि खाली डोकं खाली करा आणि पुढे उडी टाक.
तुम्हाला का
हे बघ.
तुम्हाला आता उद्या.
फक्त आरामात मार, खाली दगडी आहे ते जरा हळू मार.
इकडे दगड नाही रे, ह्या दगड नाही.
इकडे मार, या साईडला मार, या साईडला मार.
मी धक्का देईन पाठवून.
डायरेक्ट अशी मार मार.
अरे अशी उडी मार, अशी.
अरे एवढे
आता आंघोळ घ्यायची इच्छा नाही मला, मला आता झोपायचं.
हा ये रे.
फक्त जेवायला द्या.
अजून एकदा साफ करा खिशे.
शवास शवास.
तर घरी जाऊन मस्त की आंघोळ केली, नाश्ता वगैरे केला आणि आम्ही सर्व गेलो बाहेर.
आवाज आवाज लहान आहे.
आम्ही आलो होतो रत्नागिरी ते रत्नदुर्ग शिवसृष्टी येथे. त्याचा बाहेरून व्ह्यू असा दिसतो. इथे महाराजांच्या इतिहासाबद्दल खूप असं छान प्रकारे वर्णन केलेलं आहे.
काहीच नाही.
आता आम्ही बोटीत जातो.
हे तिथे काढलेले आमचे फोटो आहेत. आणि मग तिथून आम्ही गेलो नंतर आरेवारे बीचला. मग थोडा वेळ तिथे थांबून आम्ही मग परत निघालो घरी जायला. घरी पोचल्यावर सिद्धिताईचा बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही सर्वांनी.
अगं तिला घे ना वासडी.
घेतलं ना तिला, काय करत तर नाही ती.
नको नको बोलते, नको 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 नको.
आता कोणाचीच कंडिशन नाही का जेवायला हवंय.
दे इकडं जरासं तरी लावा पाहिजे. मी एकटीनच दे लावते आहे.
मी उठणारच नाही बहुतेक. म्हणजे सकाळची पुढचं खाऊन वाटते. त्याची म्हणजे काकू काय कधी उलटा.
एका बा बोला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chhakuli, happy birthday to you.
Cake कापून झाल्यावर आम्ही मस्तपैकी जेवलो आणि झोपलो आणि असा आमचा आजचा दिवस गेला.